आपण पायऱ्यांवर आलेलो आहे. इथून बघूया झूम करून महाराजांचे दर्शन होतंय का. मस्त आहे आतमध्ये. अरे वा, क्या बात आहे. तुम्ही पण दर्शन घ्या मित्रांनो. तर कोणी जर यायचा विचार असेल तर इथं रूम्स भरपूर अवेलेबल आहे.
भरपूर आहे.
चार पाचशे रूम्स असतील तरी, साडेतीनशे चारशे रूम्स आहेत मित्रांनो.
हो हो, साडेतीन चारशे आहे. जनरल.
वरती गणपती बाप्पा. चला जाऊया. मला डोळ्याने तर विजिबल होतोय, दार उघडं आहे, दार बंद नाही आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. फिरताय ना, फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. आपण आज पुन्हा एकदा निघालोय बाईक राईडला आणि समोरचा व्ह्यू चेक करा. झूम करून दाखवतो. समोरचा जो विशाल पर्वत दिसतोय तुम्हाला तो अंजनेरी पर्वत आहे. आणि इथून पुढे आपण Trimbakeshwar ला जात आहोत. मध्ये Gajanan महाराजांचं एक स्थान आहे, तिथं आपण चाललो आहोत. तर चला तर मग भेटूया पुढे. चला तुम्ही पण आमच्यासोबत. मित्रांनो, समोरचा आपल्याला जो व्ह्यू दिसतोय तो पूर्ण Trimbakeshwar चा आहे. ब्रह्मगिरी पर्वत, गंगाद्वार आणि बऱ्यापैकी इकडचाही व्ह्यू आपल्याला छान मिळतो. वरती मस्त फॉगी वेदर झालेले आहे, ढग उतरलेले आहेत. आता आपण एकदम त्र्यंबकच्या जवळ पोहोचतोय आणि वातावरण एकदम चिल्ड आहे, एकदम थंड वातावरण झालेलं आहे. आणि रस्त्यांचे कामं पण इथं चालू आहे आणि रस्ताही प्रचंड खराब आहे, खूप खड्डे आहेत. समोरच्या गाड्या बघू शकता, खड्डे वाचवत वाचवत कशा निघताय. आपल्या पुढे ज्या गाड्या चालतायत. ही सगळी कुंभमेळ्याची तयारी चालू आहे. रस्त्याचं रुंदीकरण, खूप मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण पण झालेलं आहे Trimbakeshwar मध्ये आणि त्र्यंबक रोडवर. त्याच्यामुळे थोडंसं मोकळं मोकळं वाटतंय आजूबाजूचा परिसर. डोंगरांचा व्ह्यू पण एकदम क्लिअर मिळतोय. मित्रांनो, आपण Trimbakeshwar मध्ये पोहोचलोय. समोर त्र्यंबकचं एंट्री गेट बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला जायचंय त्याच्याच बाजूला एक तुम्हाला बोर्ड दिसेल, त्याच्यावर लिहिलेलं आहे श्री गजानन महाराज संस्थान Shegaon. तर त्याची एंट्री इथून आहे. तर आतमध्ये जाऊया, गाडी पार्क करूया आणि मग पुन्हा भेटू तुम्हाला. मित्रांनो, आपण गजानन महाराज संस्थान येथे आपली बाईक पार्क केलेली आहे आणि समोर मस्त एकदम ढग उतरले डोंगरांवर, इतकं भारी वेदर झालेलं आहे. ही आपली बाईक आहे आणि सोबत वाईफ आहे. तर आता आपण मंदिरात दर्शन घेऊ मस्तपैकी आणि जर भोजनालय चालू असेल तर एकदम छान भोजनाचा आस्वाद घेऊ.
तर आता गर्दी तर प्रचंड आहे. त्र्यंबकला तर दर्शन करणं इम्पॉसिबल आहे आज. सॅटर्डे संडे, आज शनिवार आहे, त्याच्यामुळे दर्शन होणं हायली इम्पॉसिबल आहे. कारण की जी व्ही आय पी लाईन जरी अस हो होते ना, व्ही आय पी लाईनीसाठी दोनशे रुपये, त्याच्यात तीन तीन चार चार तास लागून जातात. तर आपण Gajanan महाराजांचं छानपैकी दर्शन घेऊया. आतमध्ये कदाचित मंदिरामध्ये जे मेन मंदिर आहे तिथं कॅमेरा अलाउड नाही आहे. याच्या आधी पण मी येऊन गेलेलो आहे, मला चांगलं माहिती आहे की तिथं कॅमेरा अलाउड नाही आहे. तर तिथलं आपण आतलं शूटिंग नाही करू शकणार. एंट्री गेट जेवढं आहे तेवढं आणि आजूबाजूचा परिसर त्याचं छानपैकी शूटिंग करू. हाय, किती मस्त झोपला हा, गाढ झोपला एकदम. इकडून या साईडने उठवू नको त्याला. सुंदर बघा ना किती मस्त नारळाची झाडं बिडं, एकदम जबरदस्त, खूपच छान. खूप मोठा परिसर आहे मित्रांनो, राहण्यासाठी इतकी उत्तम प्रकारची सोय आहे. मी एकदा इथं राहिलेलो आहे. सेपरेट विला पण आहे, ए सी विलाज, ह्या ज्या बिल्डिंग्स दिसत आहे अशा रूम्स पण आहेत, बेड सिस्टम पण आहे सेपरेट, जर कोणी असेल म्हणजे कॉमन हॉलमध्ये ते पण आहे. खूप सुंदर व्यवस्था असते इथं. सुंदर असं एंट्री गेट बनवलेलं आहे, वरती गणपती बाप्पा. चला जाऊया. मला डोळ्याने तर विजिबल होतोय, दार उघडं आहे, दार बंद नाही आहे. चला मित्रांनो, आपण शूज वगैरे काढले, आता मस्त आतमध्ये दर्शन घेऊ. दादांनी आपल्याला पायऱ्यांपर्यंत कॅमेरा अलाउड केलेला आहे. Okay, thank you. मस्त सुंदर, खूपच मस्त मंदिर आहे. इथं आल्यानंतर एकदम शांतता वाटते, एकदम मस्त वाटते इथं. थोडं झूम करून तर दाखवू शकतो मी. मंदिराचं काम खूपच छान बनवलेलं आहे मंदिर. इकडं सरस्वती आहे आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर इतका सुंदर आहे मित्रांनो. एक थ्री सिक्स्टी व्ह्यू देतो. मस्त नारळाची झाडे, खजूरची झाडं. हे आतून एंट्री गेट आहे. तिकडे त्या बाजूला Trimbakeshwar आहे. आणि इथे जे विलाज आहेत ना, इकडं उजव्या बाजूला आहे पाहिजे, हे विलाज आहे सेपरेट. याचं काहीतरी आपण आलो होतो तेव्हा काहीतरी हजार रुपये चार्जेस होतं ना. आपण पायऱ्यांवर आलेलो आहे, इथून बघूया झूम करून महाराजांचे दर्शन होतंय का. मस्त आहे आतमध्ये. अरे वा, क्या बात आहे. तुम्ही पण दर्शन घ्या मित्रांनो, आम्ही पण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येतो. सुंदर.
मित्रांनो, आपले दर्शन तर एकदम सुंदर झाले, पण पावसाचे पण आगमन झालेले आहे. ते दादा आपल्याला भेटले होते, हे खामगावून आहेत आणि दहा दिवसासाठी सेवा द्यायला आले होते ना तुम्ही.
हो.
दहा दिवसाची सेवा होती दादांची. आपले सुंदर असे दर्शन झाले आणि आपण इथं थांबलोय कमानीच्या खाली. पाऊस जोरात चालू झाला आणि प्रसादालय पण दोन वाजेपर्यंतच होतं मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला दुसरीकडे काहीतरी खावं लागेल. तर प्रसादालय आता बंद झालं आहे, संध्याकाळी चालू होईल ते, दादांनी सांगितलं आपल्याला. इथं सगळं टाईम टेबल वगैरे लिहिलं आहे, मंदिराची उघडण्याची वेळ सगळे डिटेलमध्ये दिलं आहे या बोर्डवर. बघूया थोडं पाऊस कमी झाल्यानंतर थोडं बाहेर पडू परत. चला भेटूया नंतर. मित्रांनो, पाऊस तर चालू आहे, पाऊस थांबेपर्यंत दादांनी आपल्याला बरीच माहिती दिली. रूम्सचे रेट्स वगैरे साडेचारशेपासून तर हजार रुपयापर्यंत.
हजार हा.
तर कोणी जर यायचा विचार असेल तर इथं रूम्स भरपूर अवेलेबल आहे.
भरपूर आहे.
चार पाचशे रूम्स असतील तरी, साडेतीनशे चारशे रूम्स आहेत मित्रांनो.
हो हो साडेतीन चारशे आहे. हॉल, जनरल हॉल पण आहे.
आणि परिसर खूप मोठा आहे, जनरल हॉलसुद्धा आहे.
हां.
तर असं
ते पन्नास रुपये चार्ज आहे.
जनरल हॉलचे पन्नास रुपये चार्ज आहेत चोवीस तासाचे, फक्त झोपण्यासाठी.
हां, झोपायचे. झोपण्यासाठी फक्त नाईटला.
चांगलं आहे, चांगलं आहे. आणि आपल्या भोजनालयाची वेळ सकाळी साडेदहा ते दोन वाजेपर्यंत भोजनालयाची, आणि संध्याकाळी
दोन वाजेपर्यंत. सा सात वाजेपासून नऊ साडेनऊपर्यंत.
अच्छा सात वाजेपासून नऊ साडेनऊपर्यंत भोजनालय चालू असतो आणि दुपारी साडेतीन चारला ना चहा नाश्ता.
चाय नाश्ता.
ओके, धन्यवाद दादा. मित्रांनो, इथं पाऊस तर भयंकर चालू आहे, आता थोडा कमी झालेला आहे. आता पार्किंगच्या दिशेने चाललो आहे, कारण की प्रसादालय पूर्ण बंद आहे, तिकडं जाऊन उपयोग नाही आहे. दोन वाजता ते क्लोज झालं, त्या दादांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या टायमिंगनुसार ते चालतात. तर आपण बाहेर काहीतरी खाऊया. आणि मस्त वातावरण झालं आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि एक समोरचा तिकडचा व्ह्यू मी झूम करून दाखवतो, जे राहण्याचे रूम्स वगैरे आहेत ना, ते इथून आपल्याला कव्हर करता येईल झूम करून, तर त्या पण दाखवतो मी तुम्हाला. समोर आपला भगवा मस्त, आपली जिथं गाडी लावलेली आहे. आणि इथून आपण आता पार्किंगच्या दिशेने जाऊया. हा पूर्ण परिसर आहे आणि या लाईनीत ज्या दिसतात डाव्या हाताने रूम्स आहेत सगळ्या, आणि पुढे भोजनालय आहे. तर आता ते बंद आहे. तर आपण आता इथून निघतोय पार्किंगच्या दिशेने आणि बाहेर काही खायला मिळतं का ते बघूया. चला तर मग भेटूया. मित्रांनो, आपण पार्किंगपर्यंत आलो आहे. ह्या व्हिडिओला आपण इथेच एंड करूया. गजानन महाराज संस्थान तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Bye.